नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. महसूल सप्ताह दोन हजार पंचवीस अंतर्गत तहसील कार्यालय सांगोला येथे कार्यक्रमाचं आयोजन. सांगोला तालुक्यात दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. या महसूल सप्ताहामध्ये दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता आमदार डॉक्टर श्री बाबासाहेब देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत तहसील कार्यालय सांगोला येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आमदार साहेब यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमास उपस्थित आमदार साहेब यांचे श्री संतोष कंसे, तहसीलदार सांगोला यांच्या हस्ते पुष्पगुच्छ व शाल देऊन स्वागत करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवर अधिकारी, कर्मचारी व सर्व नागरिकांचे स्वागत करून श्री संतोष कंसे, तहसीलदार सांगोला यांनी दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांबाबत सविस्तर माहिती दिली. त्यानंतर श्रीमती विजया नाईक, मंडळ अधिकारी संगेवाडी यांनी महसूल कामकाजाविषयी अवगत केले. नंतर शासकीय जागेवर सन दोन हजार अकरा पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ घरकुल मंजूर झाले आहेत, अशा सतरा लाभार्थ्यांना आमदार साहेब यांच्या हस्ते पट्टे वाटप करण्यात आले. सांगोला तालुक्यातील सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचारी यांचा पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार दोन, सहाय्यक महसूल अधिकारी नऊ, मंडळ अधिकारी दहा, ग्राम महसूल अधिकारी आठ, महसूल सहाय्यक दहा, महसूल सेवक दहा, पोलीस पाटील पाच, संगणक ऑपरेटर तसेच शंभर टक्के के वाय सी व धान्य वाटप पूर्ण केलेले दुकानदार यांचे आमदार साहेब यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. नंतर सोमनाथ साळुंके, निवासी नायब तहसीलदार सांगोला यांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. तसेच पानंद शिव रस्त्याची मोजणी करून मौजे धायटी, चिंचोली व डोंगरगाव येथे दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस व चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस श्री बी आर माळी व माननीय उपविभागीय अधिकारी मंगळवेढा विभाग मंगळवेढा व श्री संतोष कंसे, तहसीलदार सांगोला यांचे उपस्थितीत एकशे बारा दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आलंय. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेट्टी, C B S News Marathi, Sangola.